नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण ना बीटाचा हलवा बनवणार आहोत. त्यासाठी बघा मी बीट दो, दोन बीट मी धुवून घेतलेले आहे. ते आपण आता त्याचे वरचे हे काढून टाकू. त्याचा आपण वरचे साल काढून घेऊया. हे बघा, संपूर्ण बीटाचं साल मी काढून घेतलेलं आहे. दुसऱ्या बीटाचं काढून घेते. त्याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे. आपण त्याच्या आता मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊया. हे बघा, आपण गाजर बीटाची पेस्ट करून घेतली आहे. ती आपण आता गाळून घेणार आहे. व्यवस्थित आपण गाळून घेऊया, म्हणजे त्यातले लम्स राहत नाहीये. हे बघा, त्याचा ज्यूस काढलाय आपण. व्यवस्थित पिळून घ्यायचे, असं दाबून दाबून घ्यायचं त्याचा ज्यूस काढून. पुन्हा एकदा आपण बारीक गाळणीने गाळून घेऊया. त्यात राहिलं असेल काही लम्स वगैरे ते पण निघून जातील. हे बघा, परत निघालं. हे बघा, नाहीतर मग कपड्याने पण गाळून घेऊ शकतो आपण.
हे बघा, हलव्यात घालण्यासाठी बदाम आणि हे पांढरे तीळ हे घेतलेलं आहे, सा-, साखर घेतलेली आहे आणि कॉर्नफ्लॉवर. आता प्रथम काय करायचं, गॅस चालू करायच्या आधी आपण बीटचा ज्यूस घालायचा आहे. हे बघा, हा दोन वाट्या बीटचा ज्यूस झालाय. त्याच्यात आपण साखर घालणार आहे दोन वाट्या, दोन वाट्या साखर घालायची आणि दोन चमचे, दोन नाही दोन चार चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं. आपण गॅस चालू केलेला नाहीये. आता हे आपण चांगलं हलवून घ्यायचंय, त्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे, म्हणून गॅस चालू करायच्या आधीच हे चांगलं हलवून घ्यायचंय. हे बघा, अजिबात त्यात गुठळ्या झालेल्या नाहीये. आता आपण गॅस चालू करूया. आता आपण एकसारखं हलवत राहायचंय. हे बघा, उकळी आली, त्याला आता घट्ट व्हायला लागलेले आहे. पूर्ण रेसिपी व्हायला सात ते आठ मिनिटं लागतात. तोपर्यंत आपण एखाद्या ताटाला तूप लावून घेऊया. यात पण आपण एक चमचा तूप घालूया. हे बघा, तुपाने छान टेस्ट येते. बीट हे आपलं खूप पौष्टिक असतं आपल्या शरीरासाठी. मी आता एका ताटाला तूप लावून घेतेय. हे एकसारखं हलवत राहायचंय. हे बघा, मी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. मध्यम गॅसवर करायचंय आपल्याला. हे बघा, आता कसं घट्ट व्हायला लागलंय. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या रेसिपी पाहायला मिळतील.
अजून याला चार पाच मिनिट लागतील. पूर्ण रेसिपी व्हायला आठ मिनिटं लागतात, आठ नऊ मिनिटं. हे बघा आता खूप घट्ट व्हायला लागले. हे बघा असं गोळाच पडतो. त्यात आपण आता थोडं बदामाचे तुकडे घालूया, थोडे तीळ घालूया, काजू बदाम काय पण आपण सगळे ड्रायफ्रुट्स घालू शकतो त्याच्यात. अजून एखादा दोन मिनिट आपण आता चेक करून बघूया. थोडंसं पाण्यात घालून बघूया. पाण्यात टाकायचं थोडं थंड पाण्यात, त्याची गोळी झाली तर बघा कळेल. हे बघा त्याची लगेच गोळी झाली आहे. हे बघा आपलं झालेलं आहे हे. पूर्ण रेसिपी आपल्याला मध्यम गॅसवर करायची आहे ही. हे बघा झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि या प्लेटमध्ये ना प्लेटमध्ये पहिले तीळ टाकून घेऊया, थोडे थोडे ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया, बदाम आहेत. आणि आता हे ओतून घेऊया आपण याच्यात प्लेटमध्ये, तूप लावलेल्या प्लेटमध्ये सेट करून घ्यायचं. थंड झाल्यावर व्यवस्थित सेट होत नाहीये. कमीत कमी याला दीड ते दोन तास थंड होऊ द्यायचं आणि मग आपण वड्या पाडू त्याच्या.
आता हे थंड होऊ द्यायचं आपण. वरून पण त्याला तीळ घालायचे, राहिलेले ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे. हे बघा, हे तयार झालेलं आहे आपलं. आता दोन तासांनी दोन तासात थंड होईल व्यवस्थित, मग आपण त्याच्या वड्या पाडूया. हे बघा, आपण आता हे थंड झालेलं आहे बीटाचा हलवा, त्याच्या आपण आता वड्या पाडून घेऊया. हे बघा, हे बघा आपल्या वड्या पाडून झालेल्या आहेत. हे बघा किती छान अशा वड्या झालेल्या आहेत. हे बघा किती छान मऊसूत अशा, हे बघा किती छान अशा वड्या झालेल्या आहेत गुलगुलीत. हलवा आहे हा, बीटाचा हलवा तयार झालेला आहे. आपला हा गा बीटाचा हलवा तयार.